Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाठोली ग्रामपंचायत येथे मिळकत क्रमांक 106वर 11 बेकायदेशीर नावांची नोंद पुरावा नसताना देखील घेतलेली असून या संदर्भात जिल्हा परिषदेचे CEO Nashik यांनी ग्रामपंचायत कार्यालयाला हटवण्याचे आदेश देऊन देखील बेकायदेशीर नावे हटवण्यात आलेली नाहीत. त्या अनुषंगाने निलेश भावसार यांनी तिसरे आमरण उपोषण आज दिनांक 7 जून रोजी ग्लोबल क्लब मैदान नाशिक येथे सुरू केले. त्याबाबतचं निवेदन नाशिक जिल्हा परिषदेच्या उप अधिकारी वर्षा फडोळ यांना दिलाय. या आंदोलनात निलेश भास्करराव भावसार त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी गोरख निंबा महाले, चंद्रकांत अशोक महाले, सतीश काशीनाथ खिल्लारी हे करत आहेत. या उपोषणात त्यांनी लावलेल्या फलकावर ग्रामपंचायतने अटकवले, पंचायत समितीने लटकवले आणि जिल्हा परिषदने भटकवले. सरकारी पत्र म्हणजे फक्त मृगजळच, दोषी असून त्यालाच अभय, नियम कायदे फक्त कागदावरच, कागदी घोड्याचा तमाशा अशी आपली सर्वांची लाडकी जिल्हा परिषद नाशिक अशा आशयाच्या फलकाने या उपोषणाची चांगली चर्चा रंगली असून या उपोषणावर जिल्हा परिषदेचे अधिकारी काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
काय मागणी?
1/2/2021ला मासिक सभेच्या अनुषंगाने ग्रामपंचायत वाढोली यांनी 11 नावे बेकायदेशीररित्या पुरावे नसताना घेतलेली आहे. 24/11/2021च्या CO मॅडमच्या आदेशावर अद्यापर्यंत कारवाई नाही. माझं तिसरं आमरण उपोषण हे याच्यासाठीच आहे की CO मॅडमचा जो आदेश आहे 24/11/21चा, त्याच्यावर अंमलबजावणी करा व हा विषय संपवा, मला न्याय द्या, ही माझी कळकळीची अपेक्षा आहे. मला प्रशासनाला वेठीस धरून आनंद होत नाही आहे, परंतु काही गोष्टी प्रशासनाने फक्त कागदावरच ठेवलेल्या आहे. मला फक्त कागदांवरच फिरवलेलं असल्यामुळं मला न्यायालयास्तव आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागत आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.